का तू होती काय माहिती. फोटो मग त्याला म्हणलं, लक्षात दोन चार फोटो काढ म्हणलं. मग त्याने काढले फोटो, बरेच फोटो काढले, ज्योतीचे पण काढले, माझे पण काढले. पण आता ते नेमकं पाठवणार कसं मग? आणि ज्योतीकडे तेव्हा नव्हता मोबाईल. नंबर देते म्हणलं तर ज्योती म्हणजे नको त्याला नंबर देऊ नको म्हणलं, मग फोटो कुठनं घ्यायचे? नंबर नाही द्यायचे म्हणलं, काढलेले फोटो कुठनं घ्यायचे मग?
लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय.
ते म्हणलं जाऊ दे म्हणलं, नंतर ब्लॉक करून टाकला. मग फोटो घेतले मग ते फोटो घेतले त्याच्याकडनं. परत त्याने फोटो पाठवले तरी नाही वाटायला
लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर सर्वांनी पटपटा सपोर्ट कमेंट करा, लाईव्हला सुद्धा लाईक करा.
पोरं नाही बाई, नाही बरं.
आणि रमजान दादांचं आगमन झालेलं आहे. रमजान दादा म्हणतात, सबको दिल से क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान जी.
भैया काही दीदीचं
तर आपका गुड गुड मॉर्निंग आपको रमजान दादा. आप लाइव में सुबह सुबह आए, आपका बहुत बहुत स्वागत है. गुड मॉर्निंग भाईजान, आपको भी गुड मॉर्निंग. रमजान दादा, खाना पिया, आ, चाय पानी हुआ क्या नहीं? आज बहुत सुबह सुबह <laughs> मेरे लाइव में, मेरा लाइव शाम को रहता है, आज सुबह टाइम था, सुबह सुबह ले लिया मैंने. और आपका बहुत बहुत स्वागत है लाइव में रमजान दादा. चला, सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय.
नाही पोरांची शाळा चालू.
रमजान दादा म्हणतात, जय भीम दिल से आपको जी. स्वाति जी, हाँ जी, आपने चाय पानी पिया है क्या भाईजान? नहीं पिया, अभी पीने वाला है भाईजान. आप आ, थोड़ी देर के बाद चाय पानी पीने वाला है मैं. आपने पी लिया है क्या चाय, नाश्ता किया है क्या? हाँ जी, आपने चाय पिया है भाईजान? नहीं आ, पिया है क्या? ठीक है, ठीक है. हाँ जी. <laughs> रमजान दादा मुस्कुरा रहे हैं, बहुत अच्छा लग रहा है रमजान दादा. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर सर्वांनी पटपटा सपोर्ट कमेंट करा, लाईव्ह सुद्धा लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
चला सर्वांनी पटपटा कमेंट करा, लाईव्हला सुद्धा लाईक करा. शिवर आठ जण आहेत, तर सर्वांनी पटपटा खाली उतरा आणि कमेंट करा.
आज मग
सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये.
लय डोक्याला ताण आहे, काय सगळं सोपं नव्हतं.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय.
काय करावं काय नाही, असं कसं पडतंय तुम्हाला.
चला सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. शिव नऊ जण आहेत, तर सर्वांनी पटपटा खाली या आणि कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आणि चॅनलला जर नवीन असताना तर सबस्क्राईब करा. आणि गणेशदादा पण आलेले आहेत. गणेशदादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. अशोकदाजी क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. तुम्हाला सुद्धा क्रांतिकारी जय भीम आणि नमो बुद्धाय. तर चहा पाणी झाला का गणेशदादा? अशोकदाजीसाठी दोन नंबर लाईक डन केलं, मनापासून धन्यवाद. दोन नंबर लाईक डन केलं, मनापासून धन्यवाद. गणेशदादा बाय म्हणतायत. मला वाटतंय गणेशदादांना कामाला जायचं आहे, बरोबर आहे. तर गणेशदादा बाय बाय. तर सर्वांनी पटपटा सपोर्ट कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. दाजी मला बाकी लाईव्हवर ब्लॉक करून टाकले दहा पंधरा जणांनी, काय चुकी झाली सांगा माझी. कशामुळे ब्लॉक केलं तुम्हाला? गौतम गौतम जागा तो बुद्ध बना, गौतम जगा तो बुद्ध बना, अशोक अशोक जगा तो सम्राट बना, आंबेडकर जगा तो राष्ट्र राष्ट्र बन गया आणि तुम जागो तो देश बन जाएगा.
आजचे दिवस कसं तरी गावात देवाचं
जय भीम. बरोबर आहे रमजान दादा, खूप छान.
तिथं पाहुण्या रावण्या
एक नंबर रमजान दादा, एक नंबर, खूपच छान, एक नंबर.
त्याला म्हणले आता आजच्या दिवस कर ऍडजस्ट, कसं मुलीच्या पोटात पाणी
लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर सर्वांनी पटपटा सपोर्ट कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा लाईक करा. आणि रमजान दादांनी खूपच छान विचार मांडलेला आहे, मनापासून धन्यवाद.
दादा दोन शाळेत गेलतो.
<clears throat>
दोन शाळेत गेलतो.
आणि गणेश दादा, तुम्हाला का ब्लॉक केलं का आम्हाला कळू शकेन का? तुमची काही चुकी नसताना पण तुम्हाला ब्लॉक करण्यात आलेलं आहे. कशामुळे तुम्हाला ब्लॉक केलं आम्हाला पण थोडक्यात सांगा.
नाही, पाणी नाही सुटायचं. पाणी कुठलं सुटलं होतं.
लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी <clears throat> जय भीम. तर वसंतदादा पण आलेले. वसंतदादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर जय भीम. अशोक भाऊ, झालं का चहा पाणी? हो, झालेला.